सार्थ श्री दासबोध दशक 14वा समास 6वा. चातुर्य लक्षण. श्रीराम. रूप लावण्य अभ्यासिता नये, सहज गुणास नचले उपाये, काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणाची. काळे माणूस गोरे होयेना, वनाळास यत्न चालेना, मुक्यास वाचा फुटेना हा सहज गुण. आंधळे डोळस होयेना, बधिर ते ऐकेना, पांगुळ पाहेना हा सहज गुण. कुरूपतेची लक्षणे किती म्हणोनी सांगणे, रूपलावण्य या कारणे पालटेना. अवगुण सोडिता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येती, कुविद्या सांडून शिकती शहाणे विद्या. मूर्खपण सांडिता जाते, शहाणपण शिकता येते. कारभार करिता उमजते सकल काही. मान्यता वडे जीवी, तरी का उपेक्षा करावी. चातुर्ये विण उंच पदवी कदापि नाही. ऐसी प्रचित येते मना, तरी का स्वहित कराना. सन्मार्गे चालता जना सज्जना माने. देहे नेटके शृंगारिले, परी चातुर्ये वीण नासले. गुणे विण साजिरे केले बाष्कळ जैसे. अंतरकळा शृंगाराची नाना परी उमजवावी, संपदा मिळवून भोगावी सावकाश. प्रयत्न करीना शिकेना, शरीर तेही कष्टविना, उत्तम गुण घेईना सदा कोपी. आपण दुसऱ्यास करावे ते उसणे सवेची घ्यावे, जना कष्टविता कष्टावे लागेल बहु. न्याये वर्तेल तो शहाणा, अन्यायी तो दैन्यवाणा. नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे. जे बहुतांस मानले ते बहुती मान्य केले, हेर ते व्यर्थची गेले जगनिंद्य. लोक आपणास ओळावे किंवा अवघेच कोसळावे, आपणास समाधान फावे ऐसे करावे. समाधाने समाधान वाढे, मित्रीने मित्री जोडे, मोडिता क्षण मात्रे मोडे बरेपण. आहो काहो अरे कारे, जनी ऐकिजे ते किरे, कळत असताच कारे रिकामीपण. चातुर्ये शृंगारे अंतर, वस्त्रे शृंगारे शरीर, दोईमध्ये कोण थोर बरे पहा. बाह्याकार शृंगारिले, तेणे लोकांच्या हातासी काय आले. चातुर्ये बहुतांसी रक्षिले नाना प्रकारे. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, समस्ती बरे म्हणावे ऐसी वासना. तने मने झिजावे, तेणे भले म्हणून घ्यावे, उगेची कल्पिता शिणावे लागेल पुढे.
लोकी कार्यभाग आडे, तो कार्यभाग जेथे घडे. लोक सहजची ओढे कामासाठी. म्हणून दुसऱ्यास सुखी करावे, तेणे आपण सुखी व्हावे. दुसऱ्यास कष्टविता कष्टावे लागेल स्वये. हे तो प्रगटची आहे पाहिल्या विण कामाने. समजणे हा उपाय प्राणीमात्रासी. समजले आणि वर्तले तेची भाग्य पुरुष झाले. या वेगळे उरले ते करंटे पुरुष. जितुका व्याप तितुके वैभव, वैभवा सारिखा हावभाव. समजले पाहिजे उपाव प्रगटची आहे. आळसे कार्यभाग नासतो, साक्षेप होत होत जातो. दिसते गोष्टी कळेना तो शहाणा कैसा. मित्री करिता होते कृत्य, वैर करिता होतो मृत्य. बोलिले हे सत्य की असत्य ओळखावे. आपणास शाणे करू नेणे, आपले हित आपण नेणे. जनी मैत्री राखो नेणे वैर करी. ऐसे प्रकारीचे जन तयास म्हणावे अज्ञान. तयापाशी समाधान कोण पावे. आपण एकाएकी एकला सृष्टीत भांडत चालिला. बहुतामध्ये एकल्याला यश कैचे. बहुतांचे मुखी उरावे, बहुतांचे अंतरी भरावे. उत्तम गुणी विवरावे प्राणीमात्रासी. शहाणे करावे जन, पतित करावे पावन. सृष्टीमध्ये भगवत भजन वाढवावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे चातुर्य लक्षण नाम समास सहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.